अं नागपूर महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त चौधरी साहेब प्रशासक म्हणून बसलेले आहे पण काही लोकांच्या समस्या निगडीत समस्या लोकांच्या जा जाणून घेऊन आणि त्या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या निदर्शनात आणून आम्ही प्रभागात खूपशे कामं आणलेले आहे आज चार दिवसापासून लगातार चार ते पाच दिवस झाले लगातार रोज दोन ते तीन भूमिपूजन आम्ही करून राहिलेलो आहे काल आम्ही वैष्णोदेवी गार्डनचं वैष्णोदेवी गार्डनचं भूमिपूजन केलं कच्ची विसा मैदानामध्ये सिमेंट रोडचं भूमिपूजन केलं आज आम्ही सकाळी आपला भारत माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे जे वॉकिंग ट्रॅकवर लाईट हाय लाईट लावायची आहे त्याचे भूमिपूजन केलं नंतर व्यास मैदान आहे वर्धमान नगर पूर्व वर्धमान नगरमध्ये व्यास मैदान आहे इथे हायमास लाईट लावायचं भूमिपूजन केलं आणि आज आता इथे तिसरं भूमिपूजन म्हणजे आज आज तीन भूमिपूजन झाले पहिलं व्या व्यास आपला भारत व्यास माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन व दुसरं व्यास मैदानामध्ये तिसरं आता गौरव मैदान हनुमान मंदिर आणि दुर्गामाता मंदिर इथे शेड आणि स्टाईल आणि काही परिसर स्टाईल लावून आणि मार्बल लावून वगैरे ग्रेनाइट लावून अशी पूर्ण व्यवस्था आम्ही करणार आहोत आणि त्या मंदिराचा गेट बी आम्ही नवीन बनवणार आहोत अशा स्थितीमध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक असताना तीन वर्षापासून आम्ही नगरसुग्न आहे पण प्रशासक बसल्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या निजेस आणून दिलं महानगरपालिकेच्या तर निदेशन आणून दिलं आणि वारंवार आम्ही डेपोटेशन निजेशन डेपोटेशन घेऊन त्यांना जे निवेदन दिलं आणि त्या निवेदनानंतर फाईल बनल्या आणि त्या फाईल बनल्यानंतर आम्ही आज ते जेवढे कामाला महानगरपालिकेने कामं दिले ते आज वर्क ऑर्डर वर्कऑर्डरभूमी आम्ही काम सुरू झाले आम्ही काम सुरू करून सुद्धा सुरू केले आहे आणि चांगल्या प्रमाणात ते भूमिपूजन होऊन राहिलेले आहे आणि अजून आता आमदार साहेब दोन दिवस नाग नागपुरात नसल्यामुळं आम्ही आता दोन दिवस भूमिपूजनवर ठा स्टॉप केले आणि गुरुवारपासून लगातार अजून दहा दिवस भूमिपूजन होणार आहे जेणेकरून मान्य मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस मान्य गडकरी साहेब यांनी बी आम्हाला पैसे दिले आहे या प्रभागाला त्यांच्याकडून मी मी पैसे आणले आहे आणि या पैशाच्या अंतर्गत आणि महानगरपा पालिकेच्या पैशाच्या अंतर्गत खूप सारे कामं कमसे कम आता अजून पंचवीस भूमिपूजन आम्हाला हो। अजून करायचे आहे ते आम्ही आता गुरुवारपासून चालू करून दोन दिवस जरा गॅप करून लगातार एक शुक्रवार गुरुवार पासून मागच्या गुरुवार पासून आतापर्यंत भूमिमजन झाले आता दोन दिवस स्टाफ करून आणि भूमिभजन करून महानगरपालिकेच्या खूप खूप धन्यवाद करतो किंवा मी जेव्हा स्थायी समिती अध्यक्ष होतो तेव्हा जेव्हा अधिकाऱ्यासोबत जे प्रेमानं वागलो त्याचा परिणाम मला आज भेटला की माझे जे फायला ज्या फायला ज्या मंजूर होऊन राहिल्या आहे आणि जे मला कामं मिळून आले ते फक्त अधिकाऱ्या आणि त्या आयुक्तामुळं मला कामं मिळून राहिलेले आहे किंवा का जसं आमचा स्वभाव असते त्या स्वभावाच्या खातीर लोकप्रतिनिधी हा प्रेमानं जर वागला तर त्याच्या प्रेमानं हे काम बी अधिकारी करतात म्हणून धन मी त्या अधिकाऱ्याच्या आणि आयुक्त धन्यवाद करतो की जे कामं मला दिल्ले छानशान झाले आणि वर्कआउट झाले आणि त्याचे भूमिपूजन होऊन राहिले भूमिपूजन तुम्ही करायचा निर्धार केले मी सांगणार नाही लगत तर मला तर असं वाटतं की अंदाजन पंचवीस कोटीचे भूमिपूजन या आतापर्यंत तर एक आठ कोटीचे भूमिपूजन होऊन गेले आहे आता एक अजून वीस कोटीचे भूमिपूजन बाकी आहे तर ते लवकरात लवकर आम्ही करून अशी सर्व नागरिकांना गाई देतो